नमस्कार मित्रांनो, मी नामदेव स्वागत करतो आपला आवडतं यूट्यूब चॅनल नाव PRAGATI CAPITAL. मित्रांनो, आजच्या भागात पाहणार आहोत आपण म्हाडाची जी घरे आहेत, 4882 जी घराची जी योजना आहे, त्या म्हाडाच्या योजनेलाही मुदतवाढ देण्यात आली आहे. तर काय आहे ही बातमी, तर सविस्तर पाहूयात आपण. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्रविकास प्राधिकरण म्हाडा पुणे मंडळाने विविध उत्पन्न गटातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या 5 जिल्ह्याकरता तब्बल 4882 घरांची ही सोडत मार्चमध्ये काढली होती. नागरिकांचा अत्यल्प प्रतिसाद मिळाल्याने म्हाडाने नागरिकांना घरांसाठी अर्ज करताना 30 मेपर्यंतची मुदतवाढ दिली आहे. तसेच पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकामधील घराची संख्या ही 100ने वाढवली आहे. गेल्या महिन्यात 8 मार्चपासून या लॉटरीसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली होती. ऑनलाईन अर्ज नोंदणीची मुदत ही 8 एप्रिलपर्यंत होती, ती वाढवून 30 मे 2024पर्यंत करण्यात आली आहे. तर ज्यांना कुणाला या लॉटरीमध्ये सहभाग घेता आला नव्हता त्यांना एक सुवर्णसंधी आहे. तर या संधीचा अवश्य लाभ घ्यावा असं म्हाडातर्फे सांगण्यात आलेलं आहे. तर कोणकोणत्या आणि किती घरासाठी लॉटरी आहे? तर म्हाडा योजनेअंतर्गत प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती 2416 घरांची आहे उपलब्ध आहेत. तर म्हाडाच्या विविध योजना आहेत त्या 18 आहेत. म्हाडाच्या पंतप्रधान आवास योजना PMAY योजना आहेत ही 59 आहेत. त्याचबरोबर पंतप्रधान आवास योजना आणि खाजगी भागीदारीमध्ये 978 घरा राखीव आहेत. तर 20% जी अनुशेष योजना आहे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवडची ही 1406 घरे आहेत. तर ही एकूण असे 4877 हे घरे उपलब्ध केले आहे. अर्जदारांनी www.mhada.gov.in या संकेतस्थळावर भेट द्यावी. तर प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती जी ज्यांना ते घरे उपलब्ध आहेत तर त्यांच्यासाठी lottery.mhada.gov.in या वेबसाईटवरती नोंदणी करावी असे आवाहन म्हाडातर्फे करण्यात आले आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा भाग. तुम्हाला कसा वाटला हे सांगा सांगा नका. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.